मुरांबा या मालिकेच्या चोवीस जुलैच्या भागात आपण पाहणार आहोत, अक्षयने ज्यांच्यामुळे आरतीचा खून झाला त्याला शोधलं असतं. अक्षय त्याचा पाठलाग करत एका ठिकाणी जातो, पण तो गुंड अक्षयवर हल्ला करतो. त्यामुळे अक्षय खाली पडतो, पण तेवढ्यातच रेवा तिथे येते आणि त्या गुंडांची कॉलर पकडून म्हणते, आरतीला मारायची सुपारी मी दिली, हे जर कोणाला कळलं ना तर तुला जिवंत सोडणार नाही, माझं यात कुठेही नाव येता कामा नये. अक्षयने रेवा आणि त्या गुंडांचा बोलणं ऐकलेलं असतं. अक्षय मनात म्हणतो, रेवा तू माझ्या आरती वहिनीचा खून केलास, आता तुला हा अक्षय सोडणार नाही. अक्षय कशाप्रकारे रेवा विरोधात पुरावे शोधून तिला जन्माची अद्दल घडवळ आणि पुढे काय होणार हे पाहणे रंजक असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.